तर ठाकरे ब्रँड टिकला पाहिजे ही मनसे पदाधिकाऱ्यांची इच्छा आहे. दोनही ठाकरेंनी एकत्र यावं मनसे पदाधिकाऱ्यांनी इच्छा व्यक्त केली आहे. दोनही पक्षांमध्ये सकारात्मक बोलणी झाली पाहिजे आणि ही चांगली गोष्ट आहे असं सुद्धा मनसेचे काही पदाधिकारी म्हणतात. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. श्रेयस, आपण खरं तर बघू शकतोय मनसे शिवसेना युतींना आता चर्चांना वेग आल्याचं बघायला मिळत आहे, गती आलेली आहे. खरं तर sanjay raut म्हणतायत की राज आणि उद्धव या दोन्ही भावांमध्ये चर्चा झाली असेल. दुसरीकडे ते amit thackeray यांच्या भूमिकेचं स्वागत करतायत. सोबतचे सोबतच मनसेचे पदाधिकारी यांनी सुद्धा आता या युतीला समर्थन दिलंय. काय नेमके राजकीय पडसाद उमटतायत राजकीय वर्तुळात?
खरं तर आपण बघू शकतो तर अनेक गोष्टी आता घडताना दिसतात. मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाच्या युतीमध्ये अनेक गोष्टी होताना दिसत आहेत. पदाधिकारी असं म्हणतात की त्यांना ही युती हवी आहे, नेते मंडळी पण सकारात्मक आहेत, पण कुठे ना कुठे आपण आता ताक पण फुंकून पिणार आहोत असं मनसेचे मोठमोठे नेते जे आता आहेत ते म्हणतात.
हम्म हम्म
आताच काही वेळापूर्वी आपण गौरी पाहिलं तर संदीप देशपांडे आणि अविनाश जाधव यांनी एकत्र पत्रकार परिषद घेतली. मुळात या सगळ्या युती संदर्भातली ही सगळ्यात महत्त्वाची पत्रकार परिषद होती, जेव्हा त्यांनी एकत्र घेतल्यानंतर सगळे रस्ते त्यांनी क्लिअर केले की अशी कोणतीही चर्चा मनसे अध्यक्ष यांच्या बैठकीत झालेली नाही, मात्र जर कुठल्या गोष्टीची चर्चा होईल तर ती प्रस्तावानंतरच होईल.
हम्म
दुसरीकडे जर आपण पाहिलं गेलं तर sanjay raut असं म्हणतात की दोन भावंडांमध्ये कुठल्याही प्रस्तावाची गरज नाही, मात्र जे दोन हजार चौदा आणि सतरा साली झालं ते कुठे ना कुठे एक प्रस्ताव घेऊनच बाळा नांदगावकर गेले होते किंवा प्रस्ताव घेऊनच मातोश्रीवर जाण्यात आलं होतं, तर तो प्रस्ताव कधी कोण देईल त्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. amit ठाकरेंचं वक्तव्य जेव्हा आपण बघितलं तर amit ठाकरेंनी स्ट्रेट अवे सांगितलेलं आहे की दोघांकडे दोघांचे नंबर आहेत, दोघंही नंबर घेऊन दोघंही एकमेकाशी बोलू शकतात, त्यामुळे दोघांनी एकमेकाशी बोललं पाहिजे. आत्ता सुद्धा जेव्हा आपण बघू शकतो संदीप देशपांडे आणि अविनाश जाधव हे म्हणतायत की एक फोन कॉल कुठे ना कुठे आला पाहिजे, तो एक फोन कॉल कधी येईल आता त्याची वाट खऱ्या अर्थानं मनसे आणि ठाकरे गटाची लोकं पाहतात. कुठल्याही स्वरूपात कुठल्याही स्वरूपात नेते मंडळींनी बोलून फायदा नाही, तर तो बोलणं फक्त आणि फक्त raj thackeray आणि उद्धव ठाकरेच करतील असं मत आता दोन्ही ठाकरे बंधूंच्या युतीच्या मार्फतच्या गोष्टी घडताना दिसतात. सकारात्मक गोष्टी हीच आहेत की दोन्ही नेत्यांची जी लोकं आहेत, जी पदाधिकारी आहेत, ती अगदी सकारात्मक गोष्ट बोलतायत. दोन ठाकरे एकत्र आले तर ठाकरे ब्रँड जिवंत होतोय, ठाकरे ब्रँड पुन्हा एकदा समोर येतोय आणि तो महानगरपालिकेला सगळ्यात मोठासा अव्हेन्यू राहू शकतो, हे सगळ्यात महत्त्वाचं मत आता ते पदाधिकारी पण सांगताना दिसत आहेत.
नक्कीच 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 श्रेयस, खरं तर युती नेमकी कधी होते याकडे दोनही पक्षांच्या कार्यकर्त्यांचं लक्ष लागलेलं आहे.
आणि
याचे पडसाद नेमके राजकीय वर्तुळात काय उमटतात हे बघणं महत्त्वाचं असेल. श्रेयस, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.